विजेचा जोरात धक्का बसलेल्या छोट्याशा पिल्लाला मदत करण्यासाठी आलेल्या व्यक्तीवर तिची आई स्वतःच हल्ला करायची आणि मदत होऊन द्यायची नाही. असं आई का करायची आणि पुढं असं काय घडलं? स्वतः आईच भावूक झाली आणि तिनं तिथे उपस्थित असलेल्या लोकांचे आभार मानलं. संपूर्ण हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना चरण येथे घडली. मधोमध असणाऱ्या विजेच्या खांबावरती एक छोटंसं वानराचं पिल्लू विजेच्या धक्क्यानं उंचावरून खाली कोसळलं होतं. ते बेशुद्ध अवस्थेत पडलं होतं. त्याची काहीच हालचाल होत नव्हती. अशावेळी गल्लीतील भटक्या कुत्र्यांचा डोळा त्या छोट्याशा वानराच्या पिल्लावर होता. त्यामुळं त्या वानराच्या पिल्लाला शुद्धीवर आणण्याची खूप गरज होती, जेणेकरून हे वानराचं पिल्लू शुद्धीवर येईल आणि त्याची आई त्याला घेऊन जाईल. तेथील ग्रामस्थ त्या वानराच्या छोट्याशा पिल्लाला मदत करण्यासाठी जायचे. त्या त्यावेळी मात्र आई त्या वानराच्या पिल्लाची मदत होऊन द्यायची नाही. जो कोणी मदतीला येईल त्याला तिथून ती हुडसावून लावायची. आई असं का करायची? कदाचित आई आपल्या पिलाच्या काळजीपोटी
तेथील ग्रामस्थांना मदत करू द्यायची नाही.
मात्र तेथे एक असणारा एक व्यक्ती धाडस दाखवत त्या वानराच्या कळपाची नजर चुकवत, त्या आईची नजर चुकवत त्या छोट्याशा पिल्लाला मदत करण्यासाठी पुढे सरकतो. एका छोट्याशा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये पाणी घेतो आणि त्याच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते शुद्धीवर येईल. मात्र हा व्यक्ती तिथे जात असताना मात्र, तो मदत करत असताना मात्र त्याची आई तिथे यायची आणि त्याला सारखी सारखी हुडसावून लावायची. तरी देखील त्या व्यक्तीनं एक दोन वेळा त्या आईची आणि त्या कळपाची नजर चुकवत त्याची मदत केली. त्याच्या अंगावर पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर मात्र हे बेशुद्ध अवस्थेत पडलेलं पिल्लू, ज्याची काहीच हालचाल होत नव्हती, ते अखेर शुद्धीवर आलं. शुद्धीवर आल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, हे वानराचं छोटंसं पिल्लू त्या विजेच्या खांबाजवळ जाऊन बसलं. त्यानंतर आईने त्याला पाहिलं आणि आई धावत धावत खाली आली आणि आपल्या छोट्याशा चिमुकल्याकडं, म्हणजेच घाबरलेल्या ते आपल्या पिल्लाकडं पाहत राहिली. पिल्लाकडं पाहताच हे घाबरलेलं छोटंसं पिल्लू लगेच त्यानं स्वतःच आपल्या आईला मिठी मारली आणि अखेर आईनं त्या छोट्याशा पिल्लाला कुशीत घेऊन विजेच्या खांबावरून आपल्या पिल्लाला घेऊन ती तिथून ती निघून गेली. अशा प्रकारचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मदत करणाऱ्या व्यक्तीला आईनं धुडसावून लावलं. मात्र ज्यावेळी या पिल्लाला वाचवल्यानंतर मात्र त्याच व्यक्तीचं तिनं, या आईनं मनापासून आभार मानल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या आईचा आणि त्या पिल्लाचा आनंद तुम्ही पाहू शकता. या कौलावरून इकडे तिकडे उड्या मारताना तुम्हाला पाहायला मिळते. आपल्या भावना व्यक्त करत आहेत. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.